आता समृद्धी महामार्गावरील वाहतुकीवर आता परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण समृद्धी महामार्गावर 10,42,000 वाहनांनी आतापर्यंत प्रवास केलाय. समृद्धी महामार्गाला वाहन चालकांची पसंती असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. महाकुंभ मेळ्यामुळे समृद्धी महामार्गावर वाहनांच्या संख्येत वाढ झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. फक्त फेब्रुवारी महिन्यात सर्वाधिक वाहनांचा प्रवास झाल्याचं देखील माहिती समोर आली आहे. आतापर्यंतची सर्वाधिक वाहनांची संख्या देखील फेब्रुवारी महिन्यातील समोर आलेली आहे. त्यामुळे महाकुंभ मेळ्यामुळे समृद्धी महामार्गावरून प्रवास वाढलेला आहे. समृद्धी महामार्गाला वाहन चालकांनी पसंती दिल्याचं देखील पाहायला मिळतंय. फेब्रुवारी महिन्यात सर्वाधिक वाहनांनी समृद्धी महामार्गावरून प्रवास केलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच एका महिन्यात 72 कोटींचं उत्पन्न समृद्धी महामार्गावरून आता उपलब्ध झाल्याचं सध्या माहिती समोर येते. त्यामुळे समृद्धी महामार्गावर प्रयागराजमधील महाकुंभ मेळ्याच्या पार्श्वभूमीवर समृद्धी महामार्गावरचा वाहन चालकांचा प्रवास हा वाढलेला आहे. फेब्रुवारी महिन्यात सर्वाधिक वाहनांनी समृद्धी महामार्गावरून प्रवास केला. त्यामुळे राज्य सरकारचा सर्वाधिक मोठा असलेला उपक्रम समृद्धी महामार्ग याला आता वाहन चालकांनी मोठी पसंती दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. फेब्रुवारी महिन्यात समृद्धी महामार्गावरचा प्रवास हा वाढलेला आहे. त्यामुळे वाहन चालकांची संख्या फेब्रुवारी महिन्यात ही वाढल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडून. चेतन, समृद्धी महामार्गावरून एका महिन्यात सर्वाधिक प्रवास केल्याची माहिती समोर येते, काय अधिक अपडेट?
अंकिता, नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गावरून फेब्रुवारी महिन्यात तब्बल 10,42,000 वाहनांनी प्रवास केल्याची माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे. आतापर्यंतची ही सर्वाधिक वाहन संख्या असून कुंभमेळ्याला जाणाऱ्या भाविकांनी मोठ्या संख्येने समृद्धी महामार्गाचा वापर केल्याने प्रवासी संख्येत ही वाढ झाल्याचं म्हटलं जातंय. त्यातून एका महिन्यात टोलद्वारे सुमारे 72 कोटी रुपयांचं उत्पादन जे आहे हे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDC ला तिजोरीत ते जमा झाले आहेत. त्यामुळे आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे. आपण पाहिलं तर समृद्धी महामार्ग, या समृद्धी महामार्गाकडे अनेक वाहनधारकांनी असेल यांनी पाठ फिरवल्याचं म्हटलं जात होतं. मात्र आता फेब्रुवारी महिन्यातली ही जी आकडेवारी समोर आलेली आहे त्यामुळे कुठेतरी कुंभमेळ्यात जाणाऱ्या भाविकांनी मोठ्या संख्येने या महामार्गाचा वापर केल्याचं देखील आता पाहायला मिळतंय.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता वाहन चालकांनी समृद्धी महामार्गाला पसंती दिल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.